मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, 30 मार्च 2025 रोजी असणाऱ्या गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा. मित्रांनो, 30 मार्च 2025 रोजी रविवार हिंदू नववर्षातील पहिला दिवस अर्थात गुढीपाडवा साजरा केला जाईल. शके 1946 संपत आहे आणि 1947 हे नवीन वर्ष प्रारंभ होत आहे. याच दिवसापासून चैत्र नवरात्रसुद्धा सुरू होतात. मित्रांनो, गुढीपाडवा म्हणजेच वर्षभरात जे 3.5 मुहूर्त येतात त्यापैकी एक मुहूर्त. गुढीपाडव्याला आपण जी गुढी उभारतो ती विजयाची, मांगल्याची गुढी असते आणि म्हणूनच गुढीपाडव्यापासून अनेक लोक नवीन कामास, नवीन व्यवसायात सुरुवात करतात, कारण त्या कामामध्ये यश मिळण्याचे चान्सेस हे खूप जास्त प्रमाणात असतात. गुढीपाडव्या दिवशी अनेक नवनवीन वस्तूंची, प्रॉपर्टी यांचीसुद्धा खरेदी सर्रास केली जाते. त्यातून मोठा लाभ संभवतो, घरामध्ये बरकत येते अशी देखील प्राचीन मान्यता आहे. मित्रांनो, आज आपण गुढीपाडव्या दिवशी करावयाच्या अत्यंत प्रभावशाली आणि तितकेच साधे सोपे असे ज्योतिषी उपाय पाहणार आहोत. हे उपाय केल्याने घराची बरकत तर होते, अर्थात घराची प्रगती होते आणि घरातून मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निघून देखील जाते. गुढीपाडव्या दिवशी हे उपाय केल्याने ज्यामुळे तुम्हाला धनधान्याला बरकत येईल, पैशाला कमी पडणार नाही आणि आरोग्यही चांगलं राहील. मित्रांनो, पण व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी जर तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहो असं वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री माता लक्ष्मी आणि श्री स्वामी समर्थ नक्की टाईप करा. मित्रांनो, गुढीपाडव्या दिवशी घरात हे उपाय केल्याने घरात सुखशांती आणि समाधान नांदू लागते, रोगराई आजारपण निघून जातं. तर चला जाणून घेऊया गुढीपाडव्या दिवशी असे कोणते प्रभावशाली उपाय आपण करायलाच पाहिजेत. 1. गुढीपाडव्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं, अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठून घराची अंगणाची साफसफाई करायची. त्यानंतर स्नान करण्याच्या पाण्यामध्ये अर्थात आंघोळीच्या पाण्यामध्ये काही कडुलिंबाची पाने टाकायची आणि या पाण्यानं स्नान करायचं. अशी मान्यता आहे की यामुळे शरीरातील अनेक प्रकारचे रोग आजार निघून जातात, शरीर शुद्धीकरण होतं. विशेष करून जे लोक आजारी असतात, ज्यांची तब्येत वारंवार बिघडते, त्यांनी हा उपाय आवर्जून करून पहा, नक्की फलदायी ठरेल. 2. गुढीपाडव्या दिवशी स्नान केल्यानंतर आपण सर्वांना ही गोष्ट माहीतच असेल की जी व्यक्ती सकाळी लवकर उठते, ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून सूर्यदेवांचे दर्शन करते, त्या व्यक्तीचा सूर्य मजबूत बनतो. म्हणून त्या व्यक्तीच्या कुंडलीतील सूर्य मजबूत असतो आणि त्या व्यक्तीला समाजामध्ये मान सन्मान प्रतिष्ठा मिळू लागते. तुम्हाला तुमच्या घरात योग्य तो मान सन्मान मिळत नसेल, समाजामध्ये योग्य तो मान सन्मान प्रतिष्ठा मिळत नसेल तर गुढीपाडव्याच्या दिवशी स्नान केल्यानंतर सूर्यदेवाचे नक्की दर्शन घ्या. सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करा. हे अर्घ्य अर्पण करताना ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः यापैकी कोणत्याही एका मंत्राचा आपण जप नक्की करावा. हा जप कमीत कमी 7 वेळा करावा. याने समाजामध्ये नाव लौकिक वाढते. विशेष करून जे लोक समाजकार्यात आहेत, राजकारणात आहेत, त्यांनी तर हा उपाय अवश्य नक्की करून पहा, नक्की फलदायी ठरेल. 3. गुढीपाडव्याच्या दिवशी जे आपण गुढी उभारतो ती गुढी सायंकाळच्या वेळी खाली उतरवल्यानंतर या गुढीला जी आपण कडुलिंबाची पाने बांधली होती तर त्या कडुलिंबाची काही पाने आपण आपल्या तिजोरीमध्ये किंवा पैशाच्या कपाटामध्ये नक्की ठेवा. आपली जी तिजोरी असते जिथे आपण पैसे ठेवतो, दागदागिने ठेवतो किंवा ज्या ठिकाणी मौल्यवान वस्तू ठेवल्या जातात त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा वास असतो. अशा ठिकाणी विजयाचं प्रतीक असणाऱ्या, मांगल्याचं प्रतीक असणाऱ्या गुढीला बांधलेली ही पानं जर आपण तिजोरीमध्ये पैशाच्या ठिकाणी ठेवली तर अशी विजयाची कडुलिंबाची पानं त्या ठिकाणी ठेवल्यानंतर त्या ठिकाणाच्या निगेटिव्हिटीचा नाश होतो, त्या ठिकाणची नकारात्मक ऊर्जा नाश पावते आणि अशा ठिकाणी गरिबी, दरिद्रता, अलक्ष्मी अजिबात राहत नाही, टिकत नाही. आणि त्यानंतर अर्थातच त्या ठिकाणी लक्ष्मीचा वावर सुरू होतो, लक्ष्मीचा वास सुरू होतो आणि त्या ठिकाणी पैसा आकर्षित होऊ लागतो आणि आपला पैसा वाढू लागतो. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. आणि ही पाने ठेवताना आपण त्यासोबत काही नाणंसुद्धा ठेवावं. 1 रुपयाचं, 2 रुपयाचं, 5 रुपयाचं त्या ठिकाणी आपण 5 किंवा 2 नाणी ठेवू शकता. वर्षभर आपण ही पानं आणि ही नाणी त्याच ठिकाणी पैशाच्या ठिकाणी ठेवा आणि पुढच्या वर्षाच्या गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी ही पानं आपण एखाद्या नदीमध्ये किंवा त्या वाहत्या प्रवाहामध्ये विसर्जित करू शकता. तर कोणत्याही पवित्र झाडाखाली आपण ही पानं टाकू शकता आणि ही नाणी जी आहेत त्यांचा पुनर्वापर देखील करू शकता. तसेच मित्रांनो, दरवर्षी नवीन अशी गुढीची कडुलिंबाची पानं आणि नाणी पैशाच्या ठिकाणी ठेवा. ही पानं ठेवल्यानंतर पहिल्या काही दिवसातच तुम्हाला दिसून येईल की तुमच्या तिजोरीमध्ये पैसा वाढू लागला आहे, पैशामध्ये वाढ होत आहे, कोणत्याही मार्गाने तुमच्या तिजोरीमध्ये पैसा येऊ लागला आहे. अत्यंत सात्विक असा उपाय आहे. तुम्ही नक्की मनापासनं करा, विश्वासानं करा, स्वामींवरच्या विश्वासावरनं नक्की करा. ज्या प्रकारे आपण तिजोरीमध्ये पैशाच्या पाकिटामध्ये किंवा गल्ल्यामध्ये जशी आपण ही कडुलिंबाची पानं ठेवली अगदी त्याच प्रकारे त्यातील काही कडुलिंबाची पानं आपल्या धान्य साठवण्याच्या ठिकाणी सुद्धा ठेवा. जिथे आपण धान्य साठवतो, गहू असेल, तांदूळ असेल, ज्वारी, बाजरी, मका असेल, त्या ठिकाणी त्यातील काही पानं ठेवा, ज्यामुळे घरातील धनधान्याला बरकत येतं. अर्थात धनधान्य कधीच कमी पडत नाही, घरातील लोकांना कधीच उपासमारीची वेळ येत नाही, सोबतच घरातील लोकांचे आरोग्यसुद्धा चांगलं राहतं. तसेच मित्रांनो, ज्या घरामध्ये सातत्याने भांडण होतात, कलह होतात, घरामध्ये सुखशांती नाही, त्यासाठी छोटासा उपाय. गुढीपाडव्याच्या दिवशी सायंकाळी गुढी उतरवल्यानंतर त्या गुढीला जी साखरेची गाठी बांधलेली असते ना, ती साखरेची गाठी घरातील सर्वात लहान मुलांच्या गळ्यात घालायची आहे आणि त्याला घरभर फिरू द्यायचं आहे. ते मूल जसं जसं घरभर फिरू लागेल तसं तसं तुमच्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा नष्ट पावेल आणि त्यानंतर ती साखरेची घाटी घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून खायची आहे किंवा तुम्ही ती साखरेची घाटी घरातील सर्वात ज्येष्ठ व्यक्तीच्या गळ्यात घालून त्यांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर ती साखरेची घाटी घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून खायची आहे. यामुळे घरातील लोकांमध्ये प्रेमाचं वातावरण निर्माण होतं, प्रेम स्नेह वाढीस लागतो, घरातील नातेसंबंधामध्ये साखरेची गोडी निर्माण होते. मित्रांनो, घराची बरकत होण्यासाठी, प्रगती होण्यासाठी अजून एक उपाय, तो म्हणजे गुढीला आपण जो तांब्या किंवा पेला पालथा घातलेला असतो, तर गुढी उतरवल्यानंतर आपण हा तांब्या किंवा पेला त्या तांब्यामध्ये थोडं धान्य भरायचं, गहू किंवा तांदूळ भरा, एक हळकुंड टाका आणि सोबतच 1-2 नाणी टाकावीत आणि असा हा कलश आपण कोणत्याही गरजू व्यक्तीला, गरिबाला दान करावा किंवा कोणत्याही मंदिरात तो कलश ठेवून यावा. यामुळे घराची प्रगती होते. घरातील धनधान्य, पैसा, वैभव, मांगल्य या गोष्टी सातत्याने वाढत जातात. सोबतच या दिवशी आंबे खरेदी केली जातात, तर आंब्यांचा नैवेद्य आपण आपल्या घरातील देवदेवतांना दाखवू शकता आणि त्यानंतर हे आंबे आपल्या कुटुंबासमवेत आपण खावे. यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढीस लागतं. मित्रांनो, पुढचा उपाय म्हणजे गुढीपाडव्या दिवशी गुढीला आपण जी साडी बांधतो तर ही साडी घरातील सौभाग्यवती महिलेने वापरावी किंवा ती साडी तुम्ही बाहेरील कोणत्याही सौभाग्यवती महिलेला दान करावी. या उपायाने देखील आपल्या घरामध्ये बरकत येऊ शकते. तसेच मित्रांनो, गुढीपाडव्या दिवशी आपल्या घरातील अन्नपूर्णा देवीला तांदूळ अर्पण करावे. अन्नपूर्णा देवीची यथासांग पूजा करावी. विविध पदार्थ, फळे, पदार्थ बनवलेला स्वयंपाक देवीला दाखवावा. असं पूर्ण महिनाभर करावं. चैत्रांगण रांगोळी ही खूप प्रसिद्ध आहे, देवापुढे काढावी. गुढीपाडव्याच्या दिवशी चांगल्या कामाचा संकल्प करा आणि तो पूर्णत्वाला न्या. हिंदू धर्मातील नववर्षाचा हा पहिला सण असल्यामुळे तो श्रीखंड आणि गोड खाऊन साजरा करा. त्याचबरोबर गुढी उभारतेवेळी ही विजयाची गुढी आपल्या आयुष्यामध्ये अशीच उभारलेली राहावी म्हणून प्रतिकात्मक म्हणून ही गुढी प्रत्येकाने उभी करायची हवी. या दिवशी आंब्याची देखील दान नक्की करा. या दिवशी सूर्यनारायणाच्या पूजेचे देखील अत्यंत महत्त्व आहे, म्हणून या दिवशी सूर्यनारायणाचे दर्शन नक्की घ्या. सूर्यनारायणाला अर्घ्य अर्पण करा. अशा पद्धतीने गुढीपाडव्याच्या दिवशी अत्यंत साधे सोपे उपाय करून आपल्या नवीन वर्षाची सुरुवात करा. ही माहिती पूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, श्री माता लक्ष्मी नक्की टाईप करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.